नमस्कार मित्रांनो, मी rutik kamble स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जी शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे समक्ष मुलाखत म्हणजे वॉक इन इंटरव्ह्यू द्वारे जी भरती होणार आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच गव्हर्नमेंट भरती अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, यामध्ये बघा कोणती कोणती पदे आहेत, पगार किती असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये बघा, शिवाजी विद्यापीठ कार्यालयात अकरा महिन्यांच्या हंगामी करिता खालील पदे रोजंदारी व एकत्रित मानधनावर भरण्यात येणार आहेत. म्हणजे बघा, परमनंट नाही तर कॉन्ट्रॅक्ट वरती ही होणार आहे. ठीक आहे. तर आता जे तुम्हाला तेव्हा उमेदवारांनी बघा माननीय कुलसचिव शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या नावे अर्ज करून अर्जासह आपल्या मूळ कागदपत्रांसह व झेरॉक्स प्रतीसह खाली नमूद केलेल्या दिनांकास समक्ष मुलाखतीसाठी स्वखर्चाने सकाळी दहा वाजता उपस्थित राहायचं. तुम्हाला डेट दिलेलं आहे. तर कोणत्या कोणत्या पदासाठी कोणत्या डेटला जायचं आहे ते आपण पुढे बघणार आहोत. तर त्या दिवशी तुम्हाला जे ओरिजिनल कागदपत्र आहे ते सोबत त्यांच्या झेरॉक्स प्रतींसह तेथे तुम्हाला सकाळी दहा वाजता उपस्थित राहायचं आहे. आता बघा, अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजी कोणत्या कोणत्या पदांची ही मुलाखत होणार आहे ते आपण बघूया. तर पहिलं पद आहे ते म्हणजे कौशल्य विकास अधिकारी, पदसंख्या एक आहे. तर त्यासाठी शैक्षणिक पात्रता असणार आहे good academic record with fifty five marks at P G level and minimum two year experience with skill may be considered. बघा, इथे तुम्हाला गुड अकॅडमिक रेकॉर्ड आहे पाहिजे तुम्हाला fifty five marks in P G level, सोबतच तुम्हाला दोन वर्षाचा स्किल एक्सपिरियन्स इथं असणं आवश्यक आहे. तसेच सोबत तुम्हाला कॉम्प्युटर नॉलेज मध्ये M S Office, PowerPoint, social media user preference, fluent in English communication and soft skill तुमचा असणं तिथे आवश्यक आहे. बघा, तुम्हाला एकत्रित मानधन म्हणजे महिन्याला एकवीस हजार सहाशे एवढं पेमेंट त्या पोस्टसाठी तुम्हाला तिथे भेटणार आहे. या पुढचा पोस्ट आहे ते म्हणजे बघा अस्थायी कनिष्ठ अभियंता विद्युत मधला. तर त्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे B E in electrical with three years actual experience in H T and L T installation or किंवा बघा diploma in electrical engineer from M S B T with five year actual construction experience in H T and L T installation. त्यासाठी तुम्हाला महिन्याला पंधरा हजार पेमेंट असणार आहे. यापुढे तिसरं पद आहे ते म्हणजे बघा फायर सेफ्टी ऑफिसर, पद संख्या एक आहे. यासाठी डिप्लोमा इन फायर सेफ्टी तुमचं आवश्यक आहे. त्यासाठी सुद्धा तुम्हाला बघा महिन्याला पंधरा हजार एवढं पेमेंट भेटणार आहे. चौथी पोस्ट आहे रोजंदारी सुरक्षा रक्षक, म्हणजेच काय तर त्यासाठी बघा तुम्ही जर ex serviceman or person belonging to paramilitary force, home guard, S R P F जर तुम्ही तिथे असाल तर तुम्हाला तिथे प्रेफरन्स देण्यात येणार आहे. जर एक्स सर्व्हिसमॅन असेल तर त्याला प्रेफरन्स इथे जास्त असणार आहे. प्रतिदिन तुम्हाला बघा चारशे पंच्याण्णव रुपये एवढे पेमेंट असणार आहे. पाचवं पद आहे रोजंदार तांत्रिक तारतंत्री. ठीक आहे, यासाठी तुम्हाला तारतंत्री म्हणजे इलेक्ट्रिशियन मधला I T I course उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यासाठी प्रतिदिन साडेचारशे रुपये हे वेतन भेटणार आहे. सहावी पोस्ट आहे रोजंदारी पंप ऑपरेटर. ठीक आहे, यामध्ये बघा शैक्षणिक पात्रता आहे I T I pump चालक प्रमाणपत्र धारक किंवा जसे सोबत संबंधित क्षेत्रातील एक वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला तिथे नियुक्ती केली जाईल. त्यासाठी सुद्धा दिवसाला साडेचारशे रुपये एवढं वेतन असणार आहे. सातवी पोस्ट रोजंदारी दूरध्वनी चालक सहाय्यक पदसंख्या दोन आहे. त्यासाठी बघा पदवीधर व दूरध्वनी चालक कोर्स उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. प्रतिदिन साडेचारशे रुपये तिथे वेतन भेटणार आहे. आणि आठवं पोस्ट आहे ते म्हणजे रोजंदारी ग्रंथालय सहाय्यक. त्यासाठी बघा एनी ग्रॅज्युएट जर तुम्ही असाल, ग्रॅज्युएट झाला असाल तरी सुद्धा अप्लाय करू शकता. तसेच जर pass out M L B and information science course जर तुमचा झाला असेल तरी सुद्धा इथे अप्लाय करू शकता. सोबतच तुम्हाला बघा fair computer knowledge, M S C I T certificate, diploma in computer जर तुमचं झालं असेल तुम्हाला याचं नॉलेज असणं आवश्यक आहे. तसेच बघा दोन वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला अकॅडमिक लायब्ररीमध्ये असणं आवश्यक आहे. दिवसाला चारशे रुपये पेमेंट त्यासाठी भेटणार आहे तुम्हाला तिथे. आता हे आपण अठ्ठावीस तारखेचं बघितलं. तर यापुढे जे बघा एकोणतीस दोन दोन हजार चोवीस या दिवशी जे मुलाखत होणार आहेत त्यांची माहिती बघूया. नववा पद आहे यामध्ये रोजंदारी हॉर्टिकल्चर सुपरवायझर एक पद भरण्यात येणार आहे. बीएससी बघा कृषी हॉर्टी पदवीधर आवश्यक आहे. सोबतच किमान दोन वर्षाचा शासकीय क्षेत्रात, स्थानिक स्वराज्य संस्था, सहकारी संस्था, स्वायत्त मंडळ, खाजगी क्षेत्रात तुमचा अनुभव असणं आवश्यक आहे. बघा दिवसाला साडेसातशे रुपये पेमेंट इथे त्यासाठी तुम्हाला भेटणार आहे. दहावी पोस्ट आहे कनिष्ठ लेखनिक. यासाठी बघा तुम्ही पदवीधर असणं आवश्यक आहे. सोबतच तुम्हाला संगणकाचे ज्ञान सुद्धा असणे आवश्यक आहे. शासनमान्य इंग्रजी व मराठी टंकणाचे ज्ञान सुद्धा तिथे आवश्यक आहे. प्रतिदिन बघा चारशे रुपये पेमेंट त्यासाठी तुम्हाला तिथे असणार आहे. अकरावी पोस्ट रोजंदारी महिला नाईट वॉर्डन, किमान बारावी उत्तीर्ण, तसेच सोबतच सेवानिवृत्त पोलीस अधिकारी असल्यास प्राधान्य, तसेच चांगल्या वर्तणुकीचा दाखला आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला चारशे रुपये प्रति महिना इथे पेमेंट भेटणार आहे.
रोजंदारी पुरुष नाईट वॉर्डन यासाठी सुद्धा किमान बारावी उत्तीर्ण तसेच सेवानिवृत्त पोलीस अधिकारी असल्यास प्राधान्य देण्यात येईल. तसेच चांगल्या वर्तणुकीचा दाखला आवश्यक आहे. प्रतिदिन बघा चारशे रुपये येथे वेतन भेटणार आहे. रोजंदारी वाहन चालक यासाठी किमान आठवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सोबतच तुमचा जड व हलके वाहन चालवण्याचा परवाना आणि अनुभव आवश्यक आहे. यासाठी सुद्धा साडे चारशे रुपये प्रतिदिन तुम्हाला यासाठी पेमेंट भेटणार आहे. आणि रोजंदारी ट्रॅक्टर चालक यासाठी बघा किमान आठवी उत्तीर्ण पाहिजे, सोबतच ट्रॅक्टर ट्रॉली चालवण्याचा परवाना म्हणजे लायसन्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. प्रतिदिन साडेचारशे रुपये एवढं पेमेंट भेटणार आहे. आता आपण एकोणतीसचा बघितला. आता यापुढील एक तीन दोन हजार चोवीस या दिवशी ज्या मुलाखत होणार आहेत त्यांची माहिती घेऊया. या पुढील बघा पंधरावा पोस्ट अस्थायी कनिष्ठ अभियंता स्थापत्य मधला, त्यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता आहे B E in civil with three year actual construction experience or diploma in civil engineering from M S B T with five year actual construction experience ही शैक्षणिक पात्रता तुमच्यासाठी लागू आहे. एकत्रित पंधरा हजार एवढं मानधन तुम्हाला भेटणार आहे. रोजंदारी प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी तुम्हाला बघा any diploma from M S B T or B S C तसेच संगणकाचं ज्ञान असणं आवश्यक आहे. तुम्हाला बघा बी एस सी म्हणजे बी एस सी ग्रॅज्युएट असाल तरी सुद्धा इथे अप्लाय करू शकता. प्रतिदिन चारशे रुपये एवढं पेमेंट त्यासाठी असणार आहे. आता रोजंदारी कुली बघा सातवी पास आणि स्वच्छ कामाचा अनुभव अथवा तयारी असल्यास येथे प्राधान्य तुम्हाला देण्यात येईल. प्रतिदिन चारशे रुपये एवढं पेमेंट असणार आहे. तर रोजंदारी शिपाई, तर शिपाई या पदासाठी बघा सातवी पास, फक्त सातवी पास असाल तरी सुद्धा अप्लाय करू शकता. प्रतिदिन साडेतीनशे रुपये तुम्हाला इथे भेटणार आहेत. आणि रोजंदारी सुतार I T I course उत्तीर्ण किंवा सुतार कामाचा एक वर्षाचा अनुभव असेल तरी सुद्धा तुम्हाला इथे साडेचारशे रुपये प्रतिदिन भेटण्यात येईल. तर रोजंदारी नल कारागीर यासाठी बघा I T I course उत्तीर्ण असाल तसेच किंवा जर नल कारागीर कामाचा एक वर्ष अनुभव असेल तरी सुद्धा तुम्ही इथे अप्लाय करू शकता. प्रतिदिन बघा साडेचारशे रुपये येथे पेमेंट तुम्हाला त्यासाठी भेटणार आहे. आता रोजंदार गवंडी यासाठी सुद्धा I T I building construction कोण उत्तीर्ण असेल किंवा गवंडी कामाचा जर तुमच्याकडे एक वर्षाचा अनुभव असेल तरी सुद्धा इथे अप्लाय करू शकता. दिवसाला साडेचारशे रुपये हे पेमेंट भेटणार आहे. आणि शेवटचं आहे ते म्हणजे रोजंदारी अस्थायी आया किंवा शिपाई पालनाघरासाठी, त्यासाठी बघा आरोग्य सहाय्यक कोर्स पूर्ण करणाऱ्यांना अथवा मान्यताप्राप्त रुग्णालयातील आया, शिपाई किंवा तत्सम पदाचा अनुभव असणाऱ्यांना येथे प्राधान्य देण्यात येणार आहे. यासाठी तुम्हाला बघा प्रतिदिन साडेतीनशे रुपये एवढं पेमेंट भेटणार आहे. आता आपण इकडे पुढे वयोमर्यादा बघूया. आता अनुक्रमांक चार सुरक्षा सुरक्षा रक्षक पदासाठी उमेदवारासाठी किमान वयोमर्यादा बघा कमीत कमी पंचवीस आणि जास्तीत जास्त अठ्ठावन्न वर्षे पर्यंत असली पाहिजे. तसेच अनुक्रमांक दहा आणि अकरा नाईट वॉर्डन पदाकरता किमान वयोमर्यादा म्हणजे कमीत कमी चाळीस आणि जास्तीत जास्त पासष्ट वर्षे एवढी आवश्यक आहे. तसेच बाकी जे उर्वरित पदे आहेत त्यांच्यासाठी कमीत कमी अठरा ते जास्तीत जास्त अडतीस वर्षे आणि जे राखीव उमेदवार आहेत त्यांच्यासाठी जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्ष एवढी वयोमर्यादा असणार आहे. तसेच बाकी सर्व ही सर्व पदे अकरा महिन्यांकरता हंगामी पद्धतीने म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरण्यात येणार आहेत, याची लक्षात असू द्या. याची अर्ज आता कसे करायचे, ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला मुलाखतीच्या दिवशी सकाळी अकरा वाजेपर्यंत जे आपला ऍड्रेस दिलेला आहे कोणता, तर बघा मुख्य प्रशासकीय इमारत शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे जमा करायचा आहे. अकरा वाजल्यानंतर येथे कोणाचेही अर्ज स्वीकारले जाणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेट सर्वात आधी पाहता येतील.